महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवराय हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्या पदस्पर्शाने नतमस्तक होऊन आज छोटम शेठ यांच्या प्रवेशासाठी इथे उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री शिवसेनेचे नेते भरतसेठ गोगावले आमचे प्रेरणास्थान अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघाचे कार्यक्षम आमदार महेंद्र शेठ दळवी शिवसेनेच्या रणरागिनी मानसिताई दळवी छोटम शेठ भोईर बोहीर, भोईरवैनी बोहीर बालाशेठ तेलगे कामगार नेते दीपकभाई रानवडे प्रमुख आनंदजी गोंदली शैलेश चव्हाण आणि ते व्यासपीठात उपस्थित असणारे सर्वच पदाधिकारी तालुक्यातून उपस्थित असणारे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आणि आता छोटम शेठ भोईर यांच्या प्रवेशासाठी ते पाठिंबा देण्यासाठी ते उपस्थित उपस्थित असणारे सर्व दिलीप शेठ भोईर यांचे समर्थक महिला भगिनीने आणि बंधून सात महिन्यापूर्वी विधानसभा निवडणुकीसाठी शिवसेना भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची महायुती झाल्यानंतर या अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघातून युतीचे उमेदवार कोण असतील याच्यावरून सुरुवात झालेली आणि त्याच्यातून पडलेली वादाची ठिणगी आणि त्यानंतर शिवसेना पक्षाच्या अधिका अधिकृत उमेदवार म्हणून महेंद्रशेठ दलवी यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर छोटमशेठ भोईरनी भोईर यांनी भोईर सुद्धा अपक्ष फॉर्म भरला आणि त्यानंतर एक महिन्याच्या कालावधीमध्ये या विधानसभा मतदारसंघामध्ये संघर्ष निर्माण झाला आपल्या समोर दोघाही म्हणजे छोटेमछेट भोईर आणि शिवसेनेच्या दोघांच्या विरोधात असणारे शेतकरी कामगार पक्ष या दोघांच्या संघर्षामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न प्रत्येक गावामध्ये आणि प्रत्येक विभागामध्ये त्यांनी सुरुवात केली त्यानंतर निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली प्रचाराची यंत्रणा सुरू झाली इथे जमलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याने मग छो, छोटम शेठ यांचा समर्थक असू द्या किंवा महेंद्र शेठ दलवे यांचा समर्थक असू द्या त्यांनी प्रामाणिकपणे काम करण्याच्या आपल्या नेत्याला कसा निवडून ने येईल यासाठी त्यांनी प्रामाणिक काम करण्याचा प्रयत्न केला राजकीय दृष्टिकोनातून ते पक्षाचं काम करत असताना प्रत्येक गावामध्ये प्रत्येक विभागामध्ये दोन गट पडले गेले प्रचार यंत्रणा सुरुवात झाली मी एक छोटासा शाहपूर गावातल्या प्रचार प्रचाराची रॅली होती तिथला एक किस्सा सांगेल निवडणुकीला चार दिवस बाकी होते दुपारची ती दीड दोनची घटना होती छोटमशेठ भोईर यांची प्रचार रॅली शहापूर मधून येत असताना महेंद्रशेठ दलवी यांची आमची रॅली शापूर आणि धैरणच्या दिशेने जात होती त्यावेळेला तिथे शहापूरच्या ठिकाणी रस्त्यावर जो काही वाद झाला महेंद्र शेठच्या गाडीमध्ये आम्ही स्वतः होतो छोटमशेठची गाडी रस्त्यावर गाड्या आणि त्यांचे कार्यकर्ते जात होते त्या गल्लीमध्ये महेंद्र शेठची गाडी आम्ही तिथे त्या गाडीमध्ये होतो तेव्हा शेठला सांगायला कार्यकर्ते आमचे आले की शेठ छोटम शेठ यांची गाडी तिथे आली प्रचारामध्ये कार्यकर्त्यांमध्ये थोडा वाद झाला शेठनी सर्व कार्यकर्त्यांना आदेश दिला की तुम्ही वाद काय घालू नका तुम्ही जिथे आहात तिथे थांबा था त्यांची रॅली निघू द्या त्या दरम्यान दोन्ही रॅल्या समोरासमोर आल्यानंतर त्यावेळेला मी बघितलं की नेता कसा असावा छोटम शेठनी सुद्धा त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगितलं की वाद घालायचा नाही त्याही त्यांचे प्रचार करतीन आपण आपला प्रचार करू आणि त्याही त्यांच्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन ते बाजूला गेले महेंद्र शेठनी कार्यकर्त्यांना गाडीतून आदेश दिला की आपली रॅली पुढं घ्या त्यांची रॅली त्यांना जाऊ द्या वाद करू नका पण मित्रांनो तुम्हाला मी सांगू इच्छितो को सांगू इच्छितो की अनेक प्रकारे अनेक या तीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये माझ्या राजकीय जीवनामध्ये अनेक प्रकारचे नेते मंडळी अनेक प्रकारचे नेते मंडळी या पक्षामधले बघितले त्यावेळेला असा क असा कुठे वादाचा प्रसंग निर्माण झाल्यानंतर कार्यकर्ते गाडीमध्ये बसून गाडी घेऊन कार्यकर्त्यांची डोकी फुटली तरी चालतील ते स्वतः गाडीमध्ये बसून तिथून पल काढायचे परंतु या दोन्ही नेत्यांनी तिथला समंजस्य भूमिका घेतली आणि तो प्रसंग टाळला सांगण्याचा तात्पर्य एवढाच छोटमशेट आणि माझी काय जमीन जाग्यावरनं काय वाद नव्हता वाद जेव्हा आपण पदावर काम करत असता असतो तेव्हा पक्षाची एक भूमिका असते ती पक्षाची भूमिका पक्षाच्या नेत्यावर नेत्याच्या बाजूनी कशी मांडायची हे एक जबाबदारी असतो आज छोटम शेटनी सुद्धा ते निवडून येण्यासाठी त्याच्यापरी ते प्रयत्न करत होते त्यांना पाठिंबा देणारे या मतदारसंघाचे सर्व कार्यकर्ते त्यांच्या बाजूने त्यांची भूमिका बजावत होते आमचे कार्यकर्ते आमचे नेता कसा निवडून येईल यासाठी भूमिका बजावत होते परंतु छोटमशेट मी तुम्हाला सांगू इच्छितो की या विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्ही नुसतीच तेहतीस हजार मतं घेतलीत नाही तर एक महिनाभर तुम्ही आमची झोप उडवलेली होती <laughs> कारण आम्हाला प्रत्येक विभागातून प्रत्येक आम्हाला प्रत्येक विभागातून आणि प्रत्येक गावातून रात्री फोन यायचे की छोटेम छेटच्या कार्यकर्ते एका या वाडीवर गेले त्या गावामध्ये गेले मग आम्ही आमच्या कार्यकर्त्याने सांगायचं बाबा जा तिथे काय होते ते बघायला येतं दिवशी रिक्षा देऊ छोटेम प्रवेश करून घेईल अशी <laughs> एक त्यावेळची सिच्युएशन होती माझ्या गावामध्ये माझ्या घरामध्ये बारा दिवसाचा गणपती होता मी आरती करत होतो तेव्हा आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांनी फोन आला की छोटम शेटची माणसं तीन अँबुलन्स आणि गाड्या घेऊन आलेत कुसुमला आदिवासी वाडीवर मी आरती अर्धवट सोडली ना आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी घेऊन गेलो बाबा काय नक्की आहे ते बघा म्हणजे सांगण्याचा तात्पर्य एवढाच की तुम्ही महिनाभर सर्व कार्यकर्त्यांची आमची झोप उडवली होती तेहतीस हजार मतं तुम्ही घेतलीत या येणाऱ्या तुमचा आजचा प्रवेश सोहळा बरेचसे या विधानसभा मतदारसंघामध्ये दहा जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत वीस पंचायत समितीच्या मतदारसंघ आहेत दोन नगरपालिका आहेत तुमच्या या तेहतीस हजारच्या मतामुळे तुमच्या प्रवेशामुळे आणि तुमच्या समर्थकांचा जो आज प्रवेश होणार आहे याच्यामुळे या विधानसभा मतदारसंघातले दहाचे दहा जिल्हा परिषद मतदारसंघ वीस ते वीस पंचायत समिती मतदारसंघ आणि दोन महान नगरपालिका या आपण या स्थानिक स्वराज्य संस्थेवर आपण शिवसेनेचा भगवा डोला भागवा झेंडा आपण फडकवणार आहोत तुमचा प्रवेश ह्या तालुक्यामध्येच नव्हे तर अख्खे जिल्ह्यामध्ये चर्चेला जात आहे आपल्या ज्या निवडणुकीमध्ये ज्या काय सोशल मीडियावर क्लिप फिरल्या त्या सुद्धा आता आठ दिवस फिरत आहेत मित्रांनो राजकारणामध्ये हेवे द्यावे त्या त्या वेळेला त्या ती तिथे परिस्थिती असते त्या त्या परिस्थितीप्रमाणे आपल्याला भूमिका बजवायला लागतो आणि त्या भूमिकेप्रमाणेच कार्यकर्त्यांनी त्या त्या नेत्याला त्या त्या नेत्याला थ्या ने निवडून आणण्यासाठी प्रयत्न करायला लागतो म्हणून आज जो तुमचा प्रवेश होत आहे तुमच्या समर्थकांचा प्रवेश होत आहे आमच्यामध्ये कधीही जुना नवीन वाद हा नसणार तुमच्या तुमचा आणि तुमच्या सोबत येणाऱ्या समर्थकांचा ज्या जो जुना शिवसैनिक आहे जुना पदाधिकारी आहे त्याला जो मान सन्मान असेल तोच मान सन्मान आज प्रवेश करणारा सर्वच कार्यकर्त्यांना मिळेल असे मी जिल्हा प्रमुख म्हणून तुम्हाला ग्वाही देतो आणि या प्रवेशामुळे या विरोधकांचा जी आजची परिस्थिती निर्माण झालेली आहे ती प्रत्येक कार्यकर्त्याला चढवण्याची भूमिका त्या मांडलेली आहे पण मित्रांनो सर्व कार्यकर्त्यांनी समर्थकांनी एकत्र येऊन आपण येणाऱ्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुका मग ग्रामपंचायती असू द्या जिल्हा परिषद असू द्या नगरपालिका असू द्या का पंचायती असू द्या यासाठी आपण एक दिलाने काम करूया आणि शिवसेनेचा भगवा झेंडा फडकून आमदार महेंद्र शेठ दलवी छोटम शेठ गोगावले यांचा हात बलकट करण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया इथे थांबतो जय जय हिंद महाराष्ट्र सुद्धा रायगड टाइम्स सर्च करा आणि पहा रायगडच्या काना कोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी आणि हो लगेच क्लिक करायला विसरू जातात रायगड टाइम्स आपलं चॅनल आपला आवाज